आज आपण अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारी कुरकुरीत, पोकळ आणि काटेरी असणारी ही बटर चकलीची रेसिपी बघणार आहोत. चकली तेलामध्ये टाकल्यानंतर सुद्धा अजिबात तेलात विरघळत नाही किंवा करताना तुटत नाहीत. मस्त अशा कुरकुरीत चकल्या अगदी तुम्ही एकदा बनवून ठेवल्या तर महिनाभर सुद्धा त्याला स्टोअर करून ठेवू शकता. मुलांना मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी अशी बटर चकलीचं अगदी योग्य प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चकलीसाठी आता आपण एका बाउलमध्ये तांदळाचं पीठ घेणार आहोत. घरातील कोणत्याही एका वाटीच्या प्रमाणाने हे प्रमाण मोजून घ्यायचं आहे आणि ह्याच वाटीच्या प्रमाणाने आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. तर इथे मी दोन वाट्या एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. विकतची किंवा घरात तयार केलेली कोणतीही तांदळाची पिठे तुम्ही इथे वापरू शकता. तांदळाचं पीठ अगदी बारीक दळून आणायचं आहे. कढईमध्ये ज्या वाटीच्या प्रमाणाने आपण तांदळाची पिठी घेतलेली होती त्याच वाटीच्या प्रमाणाने आपण आता पाणीसुद्धा मोजून घेणार आहोत. इथे अडीच वाट्या एवढं पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण सगळे मसाले घालून घेऊया. तर इथे मी दोन चमचे एवढं बटर घेतलेलं आहे. तर बटर तुम्ही मेल्ट न करता असंच घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं प्रमाण योग्य येईल. अर्धा चमचा ओवा घालून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. दोन चमचे इथे मी सफेद तीळ घातलेले आहेत. यामध्येच आपण पाव चमचा एवढं हिंग घालणार आहोत आणि तीन चमचे बारीक रवा घालायचा आहे. रव्यामुळे चकली छान कुरकुरीत राहते. जाड रवा असेल तर त्याला मिक्सरमधनं एकदा फिरवून घ्यायचा आहे, मग वापरायचा आहे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ह्याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि नंतरच आपल्याला तांदळाची पिठी घालायची आहे. गॅस फास्ट असेल आणि तांदळाची पिठी घातली तर त्याच्या लगेचच गुटळ्या होतात, पीठ व्यवस्थित मिक्स होत नाही. त्यामुळे गॅस मंद करायचा आणि नंतर तांदळाची पिठी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक दीड मिनटं ह्याला परतून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. खूप जास्तसुद्धा ह्याला जर परतून घेतलं ना तर पीठ कोरडं होतं आणि मग चकल्या व्यवस्थित पडत नाही. झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनटं ह्याला अशी स्टीम द्यायची आहे. त्यानंतर हे पीठ एखाद्या परातीमध्ये काढून घ्यायचं. एखाद्या सपाट ग्लासाने किंवा तांब्याने ह्याला स्मॅश करून घ्यायचं. एक मिनिटभर ह्याला स्मॅश करून घ्यायचं आणि पीठ थोडंसं थंड झालं की मग हाताने ह्याला मळून घ्यायचं आहे. गरम असतानाच पीठ आपल्याला व्यवस्थित मळता येत नाही, पण तांदळाचं पीठ हे गरम असतानाच मळावं लागतं. त्यामुळे आपण ह्याला ग्लासाने पहिलं स्मॅश करून घेतलेलं आहे. आता गरम पाण्याचा हात लावायचा आणि हे पीठ अगदी छान असं मऊसूत मळून घ्यायचं. खूप जास्त जर घट्ट पीठ मळलं तर चकल्या करताना तुटतात, त्यामुळे आपण थोडंसं मऊसूत पीठ मळून घेतलंय. चकलीच्या साच्यामध्ये पीठ भरत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की जी गुळगुळीत बाजू आहे ते वरच्या साईडला ठेवायची आणि खडबडीत बाजू आहे ती खालच्या साईडला ठेवायची. यामुळे चकलीला काटे छान येतात. ही ट्रिक्स तुम्ही नक्की वापरा. आता हे जे पीठ आहे ह्या पिठाचा व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा लांबट आणि हा गोळा ह्यामध्ये अगदी दाबून भरायचा आहे. पीठ जितकं तुम्ही दाबून भराल ना तितक्या चकल्या अगदी छान पडतात. जर यामध्ये कुठे गॅप राहिला तर चकल्या करताना चकल्या तुटतात. चकली तुटते याचं कारण तर तुम्हाला कळलंच असेल. आता आपण चकल्या तयार करायला घेऊया. तर इथे बघा मी एका पोलपाटावरती ह्या चकल्या पाडून घेत आहे. तीन वेळे किंवा चार वेळे तुम्हाला जेवढे मोठ्या चकल्या करायच्या असतील तेवढ्या तुम्ही चकल्या करू शकता. चकली अजिबात तुटत नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की चकली जर तुमची तुटत असेल तर पीठ चांगलं पुन्हा एकदा मळून घ्यायचं. आता या पद्धतीने आपण सगळ्या चकल्या छान अशा करून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक छोटा चकलीचा तुकडा घालून पाहायचा. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि यामध्ये सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. हाताने उचलून जर चकली तेलामध्ये सोडली तर तेलाचे शिंतोडे अंगावरती उडू शकतात. ह्यासाठी उलताण्यावरती ह्या पद्धतीनं चकली घ्यायची आणि मग ती हळूहळू तेलामध्ये सोडायची. चकली तेलामध्ये अगदी छान अशी तरंगते, म्हणजे आपल्या चकल्या अगदी छान अशा तयार झालेल्या आहेत. दोन्ही साईडनं छान अशा कुरकुरीत तळून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता चकली आपली कुठेही तेलामध्ये सुटत नाहीयेत किंवा विरघळत नाहीयेत. मस्त अशा दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणाऱ्या अगदी खुसखुशीत अशा चकल्या तयार होतात. चकली व्यवस्थित तळली गेली नसेल तर चकली काही काळानंतर ती नरम पडते, त्यामुळे चकल्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. अशी मस्त कुरकुरीत चकली मुलांना मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी नक्की तयार करून पहा. अगदी महिनाभर म्हटलं तरी ही छान अशी कुरकुरीत राहते. या पद्धतीनं आपण आता सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर चकल्या तळल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या चकल्या अगदी मस्त अशा छान अशा काटेरी तयार झालेल्या आहेत. अजिबात तेलकट नाही आहे. तुम्ही बघू शकता चकलीला कुठेही तुम्हाला तेल दिसणार नाही आहे आणि चकलीसुद्धा अगदी मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. एक चकली इथे मी तुम्हाला तोडून दाखवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.